नालासोपारा येथे मुख्य रहदारीच्या रस्त्यावरच खड्डा पडला असून नागरिकांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. पहा प्रशासनाचे डोळे खाडकन उघडायला लावणारा निलेश महाडिक यांचा विशेष रिपोर्ट.
वसई विरार महानगरपालिकेचा भोंगळ कारभार मी आपल्या समोर सादर करणार आहे. यावेळेला मी आचोळे तलाव या नालासोपारा पूर्व या परिसरात उपस्थित आहे. जर आपण हे दृश्य पाहाल तर कोणीतरी जागरूक नागरिक आहे, त्यांनी
रहदारीच्या मुख्य रस्त्यावरच पडलेला हा खड्डा पहा. या खड्ड्यामुळे अपघात होणं नागरिकांचा जीव जाऊ शकतो. रस्त्यातच पडलेल्या या खड्ड्यात पडून कुणी जायबंदी होऊ शकतं, पण नागरिकांच्या मृत्यूची चिंता ना वसई विरार महापालिकेला आहे ना इथल्या लोकप्रतिनिधींना. नुकत्याच झालेल्या निवडणुकांमध्ये राजकीय नेत्यांनी शहरात आश्वासनाचा पाऊस पाडला, पण नागरिकांच्या जीवितास धोका होऊ शकणाऱ्या या खड्ड्यांकडे प्रशासन आणि लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष होत आहे.
जागरूक नागरिक आहे, त्यांनी ही सुविधा केलेली आहे. हा गटरावर टाकलेला स्लॅब आहे. जर या स्लॅबच्या आपण आतमध्ये बघाल तर गटरामध्ये कधीच साफसफाई झालेली नाही असं चित्र निर्माण झालेलं आहे. जी घाण आहे ती घाण तशी तिकडे जाम झालेली आहे. पाण्याचा कुठलाच प्रवाह जाण्याचा मार्गही बंद झालेला आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न असा की जो जागरूक नागरिक आहे त्यांनी जे सगळी जी सुविधा केलेली आहे ही सुविधा खरोखर चांगली आहे, नाही तर रात्रीच्या वेळेस कुठेतरी अपघाती होणं असं नाकारता येत नाही. वसई विरार
लाखो रुपये खर्च करून बांधण्यात आलेल्या या गटाराच्या स्लॅबला भगदाड पडल्या. नागरिकांनी स्वतः पुढाकार घेत इतर प्रवाशांना सावध करण्यासाठी तात्पुरता उपाय केलाय. सामान्य नागरिकांचे याकडे लक्ष गेले. त्यांनी अपघात होऊ नये म्हणून स्वतः काळजी घेतली, पण वाहतूक पोलिसांना त्यांच्या व्यस्त कामकाजातून येथे बॅरिकेड ठेवण्यासाठी वेळ मिळाला नाही. यावरून नागरिकांच्या जीविताची प्रशासनाला किती काळजी आहे हे लक्षात येते. वसई विरार महापालिकेने नालासोपारा येथील नागरिकांच्या संतापाची वाट न पाहता हा खड्डा तातडीनं बुजवावा अशी मागणी नागरिक करतायत.
नाही. वसई विरार महानगरपालिकेने अशा कामाकडे प्राधान्याने लक्ष देण्याची गरज आहे की कोणीतरी जाऊन कंप्लेंट करेल किंवा तक्रार करेल तरच महानगरपालिका जागी होईल आणि अशा सगळ्या कामाच्या संबंधित जे काही करता येईल अशी योजना करेल, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. पण खरोखर वसई विरार महानगरपालिकेत जे कामकाज चाललंय हे नुसतं कागदावर चाललंय की काल पालिका अधिकारी असतील, इंजिनियर असेल यांचं कुणावर तरी अंकुश आहे, हा सगळा एक महत्त्वाचा विषय आहे. कॅमेरा पर्सन धीरजसह NavaRashtra निलेश महाडिक, नालासोपारा.